कल्याण पूर्वेतील नवी गोविंदवाडी परिसरातील रामदेव चौधरीच्या चाळीतील एका घरात वायफाय राऊटरचा ब्लास्ट झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत तीन जण गंभीर जखमी झाले आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या ब्लास्ट प्रकरणी केबल चालकाच्या विरोधात टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामदेव चौधरी चाळीत राहणाऱ्या सायम शेख यांच्या घरात परवाच्या संध्याकाळी सहा वाजता केबल वायफायच्या राऊटरचा ब्लास्ट झाला. या घटनेत सायम यांची दहा वर्षांची मुलगी नाझमीन ही भाजली आहे. तिचा चेहरा आणि दोन्ही हात भाजले आहेत. तिच्यावर मीरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सायमा यांच्या शेजारच्या घरात राहणाऱ्या नगमा अन्सारी ही महिला ऐंशी टक्के भाजली आहे, तर तिचा तीन महिन्यांचा लहान मुलगा अरमान हा पन्नास टक्के भाजला आहे. या दोघांना ऐरोली येथील बर्न रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी टिळकनगर पोलिसांनी केबल चालक राजू म्हात्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. केबल चालकाने सुरक्षिततेची काळजी घेतली नसल्याच्या आरोपाखाली हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.